नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पांढरेवाडीचे सुपुत्र सैन्यदलातील हवालदार विनोद पवार अनंतात विलीन. जड अंतकरणानं हवालदार विनोद पवार यांना अखेरचा निरोप. पोलीस दलाकडून तीन राऊंड फैरी झाडून सलामी. पांढरेवाडी येथे शनिवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. ड्युटीवर असताना दिनांक पंधरा मे रोजी झाले होते निधन.
आज त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर जो काही आघात झालाय त्यामध्ये तहसील प्रशासन किंवा सर्व प्रशासन सहभागी आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल किनारा family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण दोनशे वीस रुपये, गावरान चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये, मटन थाळी तीनशे रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, ए सी रूम, मीटिंग व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ शेहेचाळीस नव्याण्णव पन्नास. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सुपुत्र सैन्यदलातील हवालदार विनोद पवार यांच्यावर शनिवार दिनांक सतरा मे रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करून अश्रुनयनांनी अखेरचा निरोप देण्यात आला. विनोद पवार हे भारतीय सैन्यात गेल्या चौदा वर्षापासून प्रामाणिकपणे सेवा बजावत असताना त्यांचे दिनांक पंधरा मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे सेवेत असताना निधन झाले होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण पांढरेवाडी गावासह परिसरावर शोककळा पसरली होती. दिनांक सतरा मे रोजी सकाळी सात वाजता त्यांचं पार्थिव पांढरेवाडी येथे आणण्यात आलं. सकाळी आठ वाजता गावातून त्यांच्या अंत्ययात्रेस सुरुवात झाली होती. या अंत्ययात्रेस महिला, मुलांसह शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. शनिवारी सकाळी दहा वाजता पांढरेवाडी येथील त्यांच्या मूळ गावी त्यांना पोलीस दलाकडून तीन राऊंड फैरी झाडून सलामी देऊन शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विनोद पवार हे भारतीय लष्करातील तीनशे सोळा मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी आपल्या सेवाकाळात पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, श्रीनगर, उत्तराखंड आणि अजमेर या देशाच्या अत्यंत संवेदनशील सीमा भागात कर्तव्य बजावले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, परंडा तहसीलदार निलेश काकडे, आंबी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरख खरड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, गौतम लटके, भूम माजी पंचायत समिती सदस्य अण्णासाहेब भोगील, ॲडव्होकेट सुभाषराव मोरे, नवनाथ जगताप यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील आणि आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवालदार पवार यांच्या पश्चात पत्नी, सात वर्षाचा मुलगा, आई वडील, बहीण व तीन भावंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या जाण्यानं केवळ एका कुटुंबाचे नव्हे तर संपूर्ण गावाच्या हृदयात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.